पण बाळासाहेब हे बाळासाहेब होते. बाळासाहेब दिलदार होते, प्रचंड दिलदार होते. तुम्हाला एकच किस्सा सांगतो बाळासाहेबांचा. माझं आणि त्यांचं खूप वाद चालू होता, शिवसेनेचे हल्ले होत होते. त्यावेळेला माझ्याकडे ना अलिबागहून एक शास्त्रज्ञ आला. हां, मराठी शास्त्रज्ञ. त्याला जर्मनीला जायचं होतं, त्याच्याकडे पैसे नव्हते. तर त्यांनी काहीतरी E is equal to MC square हा जो आईन्स्टाईनचा सिद्धांत आहे त्यावर काम केलं होतं आणि त्याला जर्मनीमध्ये आपला पेपर वाचायचा होता. तर मी त्याला म्हटलं, हे बघ, ह्याच्यातलं मला काही कळत नाही, पण तुला पैसे पाहिजे ते मला कळतं. मी एक काम करतो, तुला जयंत साळगावकरांकडे पाठवतो, ते सिद्धिविनायक ट्रस्टचे अध्यक्ष आहेत, ते तुला पैसे देतील असं मला वाटतं. मग ते गेले तिकडे, त्यांना काही पैसे मिळाले नाहीत वगैरे. मग पुन्हा आले माझ्याकडे, कारण सिद्धिविनायक ट्रस्ट संस्थांना पैसे देतं, व्यक्तीला देत नाही, असं काहीतरी नियम होता ते. तर ते पुन्हा माझ्याकडे आले. म्हटलं, तुम्हाला आता 8 दिवसांनी जायचं आहे, अजून तुमचा विसा नाही, काय नाही आणि पैशाची तयारी नाही. आता या क्षणाला तुम्हाला एकच माणूस मदत करू शकतो, तो म्हणजे बाळासाहेब ठाकरे. त्यांना जर तुमचं पटलं तर ताबडतोब पैसे काढून देतील, नाहीतर म्हटलं नाही देणार. तर तुम्ही तिथे जा आणि माझं नाव घेऊ नका, मी पाठवलं म्हणून अजिबात सांगू नका म्हणून. म्हणजे मी जरा खबरदारी घ्यायला सांगितली त्याला. झालं, ते प्रकरण संपलं. अनेक दिवसांनी, महिन्या दीड महिन्यांनी हा माणूस माझ्याकडे परत आला. आणि म्हणाला, सर, मी जाऊन आलो. म्हटलं, कुठे जाऊन आला? जर्मनीला.
आयुष्यभर.
बाळासाहेबांनी मला पैसे दिले आणि मी जर्मनीला जाऊन आलो. तर ही जी वृत्ती आहे ना माणसांना मदत करायची, ओळखीचा नाही पाळखीचा, तो शास्त्रज्ञ जर्मनीला जाऊन आपला पेपर मांडून आला.
क्या बात.
आणि हे निखिल वागळेला सुचलं की बाळासाहेब पैसे देऊ शकतात, मी माणूस पाठवला, बाळासाहेबांनी पैसे दिले. हे बाळासाहेबांच्या मनाचं मोठेपण आहे ना.
क्या बात है.
बाळासाहेब स्टेजवरून काही बोलत असले तरी ते माणूस म्हणून मोठेच होते, हे लक्षात घ्या.